हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? तर मी आले आहे आज गणपतीपुळ्याला. तर मी आज तुम्हाला दाखवेल की आम्ही काय काय करणार आहोत पूर्ण दिवस गणपतीपुळ्यात. तर ते सगळे आम्ही एंट्री वगैरे केली आहे. तर आता आपण इथे शूज वगैरे ठेवूया, आपली चप्पल वगैरे. काय करायचं?
चप्पल काढ.
चल दीदी. तर फ्रेंड्स, आता आपण भेटूया चप्पल ठेवल्यावरती. तर फ्रेंड्स, आम्ही चप्पल वगैरे ठेवलंय.
कॅमेरा हलवते बघ कसं. भांडण. शिवाय त्यांच्या कपाळाला लाव की काहीतरी. हे उठ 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 बाबू, उठ, लाट आले मोठी, उठ. लाईट आली की नाही? पाय.